रोरो सेवा सुरू केली, कार ऑन रेल्वे सुरू केली, हे सगळं हायवे न करण्यासाठी सुरू केलात का, असा सवाल युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केलाय.
दरवर्षी गणपती आला की सरकारला जाग येते आणि इथल्या मंत्र्यांना जाग येते की हा हायवे झाला पाहिजे आणि त्याची पाहणी दरवर्षी करतात. मागच्या वेळी बालका बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण होते आणि यावर्षी शिवेंद्रराजे भोसले आहेत, त्या दोघांनीही ही पाहणी केलेली आहे. पण पाहणी करून काय होणार नाही, प्रत्यक्षात जेव्हा रस्ता होईल त्यावेळीच कोकणाचं समाधान होईल, कोकणवासियांचं समाधान होईल. खरं म्हणजे या निमित्ताने दोन गोष्टी सांगायच्या आहेत की जी रोरो सेवा या ठिकाणी चालू केली ती कशासाठी चालू केली गेली? जे कार आणण्या कार आणण्यासाठी जी रोरो सेवा चालू केली, बोट मार्गे चालू करण्यात आली, रेल्वे मार्गे चालू करण्यात आली. म्हणजे काय तुम्हाला हायवे आमचा करायचाच नाहीये की काय? फक्त कार घेऊन मुंबईवाल्यांना कार घेऊन बोटने किंवा रेल्वेनेच पाठवायचं की काय? हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. तर म्हणजे हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो, त्यामुळे हा हायवे हा झालाच पाहिजे आणि जो-, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे कार्यकर्ते असतील, शिवसैनिक असतील, रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत आणि या महायुती सरकारला जाग आणल्याशिवाय राहणार नाहीत. या ठिकाणी या निमित्ताने मी सांगतो. आणि हे आंदोलन हे शांतता मार्गाने होणार आहे. त्याच पद्धतीने सरकारला जाग आणण्यासाठी ह्या रस्त्याचं तुम्ही, अ, काम बघितलं असेल, हे दोन वर्षात हे रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. म्हणजे सिंधुदुर्गातला रस्ता पूर्ण झाला पण सिंधुदुर्गातल्या रस्त्याला सुद्धा खड्डे पडलेले, म्हणजे ह्या कामाच्या निकृष्ट जर्जा-, दर्जाबद्दल सुद्धा या ठिकाणी चर्चा झाली पाहिजे. या, अ, हायवेमध्ये भूसंपादन ज्या भूसंपादन करण्यात आलं आणि जमीन मालकांचे सुद्धा पैसे या ठिकाणी द्यायचे आहेत, हा प्रश्न सुद्धा प्रलंबित या ठिकाणी आहे. त्यामुळे ह्या सर्व लोकांचे प्रश्न प्रलंबित जोपर्यंत, अ, सुटत नाहीत तोपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे या जनतेच्या पाठीमागे आणि या कोटो कोकणवासियांच्या पाठीमागे राहील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.